आई, ए आई.
काय झालं ग चिंकी?
अगं मला तुला एक गंमत सांगायची आहे.
काय झालं?
आज आमच्या शाळेत एक नवीन मुलगा आला होता आणि तो ना वेगळाच वागला.
वेगळा म्हणजे?
अगं म्हणजे आम्ही क्लासमध्ये होतो, तो मध्ये जोरात ओरडला आणि मग आम्ही विचारायला गेलो काय झालं काय झालं, तो काहीच बोलला नाही. असं डोळे खाली इकडे तिकडे इकडे तिकडे बघत होता. तो घाबरला की काय, आम्हाला आधी हसायलाच आलं.
चिंकी, असं हसू नये ग.
अगं हो, आम्ही टीचरला पण म्हणलं आई, तर तो मध्ये टीचर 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 असं तेच तेच रिपीट करून बोलायला लागला. मग आम्हाला काही कळलंच नाही. आई, तो असं का करत असेल ग?
काय माहीत बुवा, काहीतरी प्रॉब्लेम असेल.
तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला का, चिंकी कुठल्या मुलाबद्दल बोलतीये किंवा त्याचा काय प्रॉब्लेम असू शकतो? त्या मुलाला ऑटिझम किंवा स्वमग्नता असायची शक्यता आहे. ऑटिझम हा एक न्यूरो डेव्हलपमेंटल आजार आहे जो खूप लहान वयापासून दिसून येऊ शकतो. त्याची ही सर्व लक्षणं आहेत. 2 मिनटं पॉज करून वाचायला हरकत नाही. जसं चिंकी म्हणाली तसं कधीकधी या मुलांमध्ये स्टिरिओटिपिकल बिहेवियर्स, रेपिटेटिव्ह स्पीच म्हणजे तोच तोच शब्द पुन्हा बोलणे असे काही स्पेसिफिक लक्षणं दिसून येतात, साईन्स दिसून येतात. ह्या साईन्स त्यांच्या शाळेमध्ये, मित्रमैत्रिणींबरोबर आणि घरी तिन्ही ठिकाणी दिसून येतात. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला या साईन्स दिसल्या किंवा ऑटिझम आहे असं कळलं तर त्या मुलांशी वेगळं वागायचं नाही, तर त्यांना आपल्या सगळ्यांमध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे, ॲकोमोडेट करून घ्यायचं आहे. चला आपण सगळे मिळून हा छोटासा प्रयत्न करूयात, ऑटिझमला समजून घ्यायचा, सामावून घ्यायचा. Thank you for watching the video.